Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Maratha आंदोलक मनोज जरांगे पाटील आज बीड जिल्हा दौऱ्यावरती आहेत, एकंदरीत आपल्यासोबत आहेत. काय सांगाल पाटील साहेब, आज मोठा प्रतिसाद मिळतो, कसा एकंदरीत प्रतिसाद आहे?
नाही, रोजच प्रतिसाद आहे. मराठा माझा खूप दिवसानंतर एकत्र आलेला आहे. स्वतःचे लेकरं त्याच्यासाठी महत्त्वाचे आणि समाजही महत्त्वाचा. राजकीय नेत्याला बाप मानणारे लोक आम्ही नाही, जातीला बाप मानणारे. आणि आम्हाला आमच्या समोरचा मोठा प्रश्न आहे, आमच्या लेकराचा आक्रोश होतोय न्यायासाठी, त्यामुळं आम्हाला आमचे लेकरं मोठे करणं आमच्यासाठी गरजेचं आहे. म्हणून समाजाचा प्रतिसाद कधीच कमी होऊ शकत नाही आता, कधीच. आणि यांचा बी कार्यक्रम राहिल्याशिवाय मराठी आता गप्प बसत नाही.
जरांगे पाटील, तुमच्या जुन्या सहकाऱ्यांवरती रात्री हल्ला झाला आहे, भ्याड हल्ला आहे अमोल खुनेंवरती, या संदर्भात काय बोलाल?
हा, रात्री त्यांच्यावरती हल्ला झाला. आता गृहमंत्र्यांचं राज्य आहे, त्या राज्यात मराठ्यांवरती म्हणजे जे मराठ्यांचा द्वेष नाही, काही दोषही नाही, त्यांचा द्वेष करून त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करण्याचं काम राज्यात सुरू आहे. कारण गृहमंत्री स्वतःची पाठ थोपटून घेण्यासाठी केंद्राकडून गोरगरीब मराठ्यांवरती गुन्हे दाखल करतात. आता काल आमच्या बांधवांवरती भ्याड हल्ला झाला आहे. भर दिवसा जर असे हल्ले व्हायला लागले तर हे गृहमंत्र्याचं राज्य आहे. आता खरंच ते आरोपी अटक होतेत का? त्या बांधवांना आमच्या अमोल खुनेला संरक्षण मिळतं आहे का? बघतो आम्ही सुद्धा. SP तर गृहमंत्र्याचं ऐकून बीडचे SP गोरगरीब मराठ्यांच्या मातामाऊलीवर सुद्धा गुन्हे दाखल करतात. JCPवरती सुद्धा गुन्हे दाखल करायला त्यांना गावात जायला वेळ आहे. आता त्याची भेट SP घेतेत का? मराठ्यांना न्याय मिळणार आहे का? आम्हाला पक्का माहिती आहे मराठ्यांना न्याय नाही मिळणार, कारण गृहमंत्र्यांना मराठ्यांविषयी खूप द्वेष आणि त्यांना नेमलेलं त्याचसाठी की मराठ्यावर अन्याय करा. त्यांना माहीत नाही मराठ्यांचा कचका. तुम्ही जर असेच अन्याय करत राहिलात तर मराठी साफ करणार, तुम्हाला सोडणार नाही. परंतु आता बघू खरंच गृहमंत्री बदललेत का? याच्यावरती आमच्या अमोल खुनेवरती हल्ला झाला आहे, त्याला न्याय देतेत का? SP जाऊन तिथं त्याची चौकशी करून ते आरोपी पकडणार आहेत का? गृहमंत्रीसुद्धा त्याला संरक्षण देणार आहेत का? आम्ही बघतोय बदललेत का नाहीत SP कळन आम्हाला. गृहमंत्री असता त्यांना मराठ्यांविषयी त्यांनीच हल्ला करायला लावला आहे की काय? त्यांचा एका नेत्याला खूप मगरुरी, त्याने मध्ये काही लोक फोडून नेली होती आणि त्यांना पत्रकार परिषदा घ्यायला लावल्या होत्या. त्या गृहमंत्र्यांच्या फडणवीस साहेबांचा जो नेता आहे त्याने तर हा हल्ला घडून नाही आणला, ही शंकासुद्धा आता आम्हाला यायला लागली अमोल खुनेवरती.
जरांगे पाटील, एकंदरीत बघू शकतो, एकंदरीत तुम्ही संपूर्ण राज्याचा दौरा केला, राज्याबाहेर देखील गेले होते, कसा प्रतिसाद आहे आणि लोकसभेच्या निवडणुका आहेत, काय नेमके जनतेमध्ये वातावरण आहे?
नाही, यावेळेस निवडणुकीत मी नाही आहे, माझ्या समाजावरती मी सगळं सोडून दिलेलं आहे. फक्त माझी समाजाला एवढीच विनंती आहे, तुमच्या एकीची भीती आता सरकारला वाटायला लागली, पण मताची सुद्धा भीती वाटली पाहिजे. कोणचा नेता माझा आहे आणि कोणचा नाही हे म्हणण्यापेक्षा तुमच्या जातीची भीती वाटली पाहिजे, तुमचे लेकरं मोठे झाले पाहिजेत. तुम्ही कोणाला पाडा, कोणाला निवडून आणा, पण तुमच्या सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजूनं मराठा आणि कुणबी एकच या कायद्याच्या बाजूनं असणाऱ्या उमेदवाराला तुम्ही ताकदीनं मदत करा. मग तो कोणीही असं मी म्हणणार नाही याला पाडा आणि त्याला आणा, तुमच्या लेकराच्या बाजूनं असला पाहिजे. पण असं पाडा की इथून पुढं मराठ्यांच्या मताला इतकी भीती बसली पाहिजे की ते 5 पिढ्या तरी उभा नाही राहायला पाहिजे. मराठ्याच्या मताची भीती वाटणं खूप गरजेचं आहे. पाडण्यातसुद्धा खूप मोठा विजय, उभा राहायची काय गरज नाही, पाडण्यातसुद्धा खूप मोठा विजय. असं पाडा, कोणालाही पाडा, पण ह्या बारीनं ताकदीनं पाडा. विधानसभेला बघू काय करायचं.
तुम्ही देखील म्हटले होते की एका महिलेला देखील तडीपार करण्यात आलेला आहे. वारंवार गुन्हे दाखल केले जातात, जेसीबीवर गुन्हे दाखल केले जातात, सहकार्यावर हल्ले होतात. कोण करते नेमकी हे सगळं?
आता गृहमंत्र्यांचं राज्य आहे फडणवीस साहेबाचं, इथं मराठ्यावर अन्याय होणारच. जे भाजपाचे 10-5 माकडं वळवळ करते ते आमदार, त्यांचे काय डोळे गेले का आता? लय नेत्याच्या बाजूनं ओढतो ना, आई बहिणीवरून मी बोललो तर नेत्याच्या बाजूनं बोलत होता त्यावेळेस हे मराठ्यांचे आमदार भाजपमधले, अटक करा मला म्हणून. आता तुझीच आई बहीण तडीपार केली, तुझ्याच आई बहिणीवरती गुन्हे दाखल झालेत. वाघोलीची आई बहीण तुझीच आहे, नांदेडची, लातूरची आई बहीण तुझीच आहे, काल ही सुद्धा तुझाच भाऊ आहे अमोल कोल्हे, याच्यावरती हल्ला झाला. आता तुझा गृहमंत्री काय करणार आहे बघतो ना मी. नेत्याकडून बोलायला चालतं, तुझ्या जातीचं लेकरू आहे, त्याच्यावरती हल्ला झाला आहे प्राणघातक. बघू आता गृहमंत्री काय करते, त्याला संरक्षण देतात का, आरोपी पकडतात का? गृहमंत्र्यांचा मराठ्याविषयी द्वेष आहे का नाही आता याच्यात कळन, कारण तो गृहमंत्र्याचाच एक नेता आहे. त्यांनी पाठीमागं आमचे लोक फोडून पत्रकार परिषदा घेऊन आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला होता. त्यांनी तर नाही हल्ला घडून आणला अमोल खुनेवरती. गृहमंत्र्यांनी तर त्या नेत्याला सांगितलं नाही की याच्यावरती हल्ला घडून आण, कारण ते आम्हाला संरक्षण पण देत नाहीत. माझं सुद्धा संरक्षण सगळं रोड बंदोबस्ताचं काढलं गृहमंत्र्यांनी, माझ्यावर हल्ला व्हावा म्हणून. हे गृहमंत्र्यात लय दिवसात स्वप्न आहे की भाजपच्या कार्यकर्त्याकडून महाराष्ट्रात कुठंतरी माझ्यावर हल्ला घडून आणायचा. पण मी त्यांना त्याच वेळेस सांगितलं होतं, मी कलाकार आहे, त्याला हिंमत असली ना तो माझ्या गाडीला आडही मग सांगतो त्या भाजपच्या कार्यकर्त्याला कोण आहे त्याला. कारण ही द्वेष आहे त्यांचा, मराठ्यांविषयीचा द्वेष आहे. एका एकावर तुम्ही हल्ला घडवून आणायला लागले, कारण तुमच्या नेत्याला लय दिवसाची खुमखुम होती फडणवीस साहेबाच्या हल्ला करायची, त्यांनी त्यासाठी ते लोक फोडले होते मध्ये. त्यांनी दाट शक्यता आहे त्याच नेत्याने हा अमोल खुनेवर हल्ला घडवून आणला असणार आहे, कारण ते देवेंद्र फडणवीसच्या जवळचा आहे, त्यानेच हल्ला घडवून आणला असताना आम्ही बघतो, कारण त्या हल्ल्याचा तर निषेधच आहे, जाहीर निषेध आहे.
कोण असेल, कोण नेता नेमकं?
ते सगळ्याला माहिती आहे, देवेंद्र फडणवीसला माहिती आहे ते कोण नेता आहे ते सगळ्याला माहिती आहे. त्यांनी लोक फोडले होते, पत्रकार परिषदा घेतल्या, त्याच्याच ऑफिसवर त्यांना ठेवलं पुण्याला पण नेऊन त्यांना पत्रकार परिषद घ्यायला लावली मराठ्यांच्या विरोधात. आम्ही कोपर्डी हल्ल्यात अमकं केलं तमकं केलं, त्यांना बोलायला लावलं.
त्या नेत्यानं अर्धे फोडून नेले तिकडं. आता हे पोरगं गेलं नव्हतं त्यावेळेसपासून याच्यावर दात होता त्यांचा की हा आला नाही, हा आला नाही. फडणवीसच्या सांगण्यावरून त्या नेत्याने हा हल्ला घडवून आणला असावा अशी 100% शक्यता आहे. कारण ते माकडाला थोडी सवय आहे ते करण्याची. पण नाव उघडं पडू द्या पट्ट्या, तोही मराठ्या संघ गाठे तुला कळन मग कचका आमचा बी कसा आहे. आता खूप झालं तुझं, लय वेळेस ऐकलं, आता हल्ल्यापर्यंत तू जर आला असला तर तुझ्यात बी किती दम आहे आता आम्ही पुढं बघतो. फक्त नाव उघडं होऊ दे, आम्ही नाव उघडं पाडणारच आहेत. हे हल्ला कोणी घडून आणलाय?
नारायणगडावर विशाल सभा तुम्ही नाव दिलेलं आहे, कसं एकंदरीत त्याची तयारी चालू आहे, समाजाला काय आवाहन कराल आमच्या माध्यमातून?
आपल्या चॅनलच्या माध्यमातून मराठा समाजाला माझं आव्हान आहे की लेकरासाठी आणि जातीसाठी एक दिवस द्या. एकानंही मराठ्यांनी घरी राहायचं नाही. 6 करोड मराठा, 900 करोड नारायणगडावरती एकत्र राहणार. या जगाला अशी शक्ती दाखवून द्या की 8 जूनच्या नंतर सभा झाल्याच्या नंतर 2च दिवसात कायदा पारित झाला पाहिजे मराठा आरक्षणाचा. स्वतःच्या लेकरासाठी सगळ्यांना यायचं, सगळ्यांना आजपासून तयारीला लागा. गावाचे गावं पिंजून काढा. माता मावल्यांसह एकही लेकरू आणि माणूस आपल्या गावासह परिसरात घरी नाही राहायला पाहिजे. सगळ्याचे सगळे नारायणगड. कारण बीड जिल्ह्याचं नशीब आहे की राज्यातल्या मराठ्यांची सेवा करण्याची संधी त्यांना मिळाली. ताकदीनं सगळ्यांनी कामाला लागा. नारायणगडाच्या कोपऱ्या कोपऱ्यावर नुसते मराठे दिसले पाहिजे. जगातली सगळ्यात मोठी सभा असणार आहे.
4 जूनला पुन्हा तुम्ही आंदोलन उपोषण सुरू करताय, काय सांगाल एकंदरीत?
मराठ्यांच्या माझ्या लेकराला न्याय मिळावा म्हणूनच जीवाची बाजी लावतोय मी. मला काय हौस नाही आहे. डॉक्टरांनी मला सांगितलेलं आहे आता उपोषण आहे, तोंडावर शब्दसुद्धा घ्यायचा नाही, नसता तुम्ही मरू शकता. मी मरायला तयार आहे, एक मेला तरी चालेल, पण माझे करोडो मराठ्यांचे लेकरं सुखी झाले पाहिजे. मी आमरण उपोषण 4 जूनपासून अंतरवाली सुरू करणार आहे. मी तसाच उपोषण आंबुलन्समध्ये नारायणगडाच्या 8 जूनच्या सभेला सुद्धा जाणार आहे. मी ते उपोषण बंद करणार नाही जोपर्यंत माझ्या मराठ्यांच्या लेकराला आरक्षण मिळत नाही आणि ते लेकरं मोठे होत नाहीत. मी हटणार नाही. मी हे माझं जीवन समाजाला अर्पण केलेलं आहे. मी मरायला नाही भेत आणि सरकारच्या डावाला पण नाही भेत.
राज्याच्या बाहेर पुन्हा एकदा दौरा करणार आहेत, कसा एकंदरीत दौरा असणार आहे हा?
नाही, आणखीन टाकला नाही. कर्नाटकचं झालं आहे. तसे गोव्यापासून हरियाणा, दिल्ली, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात यांच्या सगळ्यांचं म्हणणं आहे की आपण एकत्र एक मोठी बैठक घेऊ आणि आमच्या राज्यातसुद्धा तुम्ही सभेला या. तर मी आज 30 एप्रिल तारीख दिली बेळगावला, कर्नाटकला. 30 एप्रिलला महाराष्ट्रातले मराठीसुद्धा तिकडे जातील आणि तिथंसुद्धा सगळ्या मराठ्यांचा बेळगावला कार्यक्रम होणार आहे. 4 का 5 लाख मराठी आहेत तिथं, ते सगळे एकत्र येणार आहेत 30 एप्रिलला. त्याही कार्यक्रमाला मी जाणार आहे. परंतु नारायणगडाचा हा खूप मोठा कार्यक्रम आहे. मराठा समाजाला विनंती आहे, ताकदीनं तयारी करा. प्रश्न जातीचा आहे आणि स्वतःच्या लेकराचा आहे. कार्यक्रम खाली पडू द्यायचा नाही. सगळ्यांनी तळ हातावर जीव घेतल्यासारखा घ्यायचा आहे. गावाचे गावं पिंजून काढायचे आणि घरोघरी जाऊन मराठ्यांना सांगायचं नारायणगडावर चला. मुलं आपल्याला मोठे करायचे, एकी तुटू द्यायची नाही. मी माझ्या उपोषणावर ठाम आहे. मी घेतल्याशिवाय हटत नाही, कारण मला माझे मराठ्यांचे 6 करोड मराठ्यांचे लेकरं मोठे करायचे आहेत. मी मागं नाही सरकू शकत. 4 जूनला उपोषण होणार आहे आणि कठोर होणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद पाटील साहेब. एकंदरीत हे होते मराठा आंदोलक मनोज.
पाटील आज मराठा आरक्षणासंदर्भात ते बीड जिल्हा दौऱ्यावरती आहेत आणि येणाऱ्या नारायणगडवरती 8 जूनला विशाल सभा अशी पार पडणार आहे. काल त्यांचे जुने सहकारी जे आहेत अमोल खुने यांच्यावरती जे आहे ते भ्याड हल्ला झाला. हा हल्ला जे राज्याचे गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांच्याच एका नेत्याने करायचा सांगितलं आहे का काय, अशी देखील शंका त्यांनी या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. कॅमेरामन प्रदीप काशीदसोबत मी योगेश काशीद, Mumbai Tak, Beed.